आणि एक महत्त्वाची बातमी आहे, Pune Metro चं जाळं विस्तारण्यासाठी आता केंद्र सरकारनं मोठा निर्णय घेतला. पुणे मेट्रोच्या विस्तारीकरणासाठी 9,858 कोटी रुपये मंजूर केलेले आहेत. Pune Metro लाईन 4 आणि लाईन 4A चा विस्तारासाठी आता मंजुरी देण्यात आली आहे. रामराजे शिंदे सध्या आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत. रामराजे, पुणे मेट्रोसाठी हा महत्त्वाचा निर्णय घेण्यात आला आहे.
बिलकुल अतिशय महत्वाचा हा निर्णय आहे असं म्हणावं लागेल. केंद्रीय मंत्रिमंडळानं मंजुरी दिलेली आहे आणि या फेज 2 ला हिरवा कंदील दाखवलेला आहे. या फेज 2 मध्ये दोन महत्वाच्या लाईन आहेत, एक 4 आणि 4अ असं दोन लाईन आहेत. पहिली जी लाईन असणार आहे त्याच्यामध्ये खराडी, हडपसर, स्वारगेट आणि खडकवासला, आणि दुसरी जी लाईन असणार आहे 4A त्याच्यामध्ये नळ स्टॉप, वारजे, माणिकबाग. तर या दोन्ही मार्गांना मान्यता मिळालेली आहे आणि हे साधारणतः 31.6 किलोमीटरचा हे संपूर्ण मार्ग असणार आहे. 28 एलिव्हेटेड स्थानक विकसित केले जाणार आहेत आणि या संपूर्ण प्रकल्पाचा खर्च जो आहे तो 5 वर्षामध्ये हे पूर्ण केले जाणार आहे आणि आता अंदाजित खर्च 9,800 कोटी रुपये असणार आहे. आणि हा जो निधी असणार आहे तो केंद्र सरकार आणि महाराष्ट्र सरकार आणि त्याचबरोबर इतर ठिकाणाहून फंड घेऊन हा संपूर्ण दोन्ही प्रकल्प जे आहेत ते पूर्ण केले जाणार आहेत आणि याच्यामुळे कनेक्टिव्हिटी वाढणार आहे. कनेक्टिव्हिटी कुठे कुठे वाढणार आहे तर खराडी IT hub असेल, हडपसर इंडस्ट्रीयल बेल्ट असेल, स्वारगेट जंक्शन असेल, नळ स्टॉप असेल, यामुळं एक कनेक्टिव्हिटी जी आहे मोठ्या प्रमाणावर सुद्धा वाढणार आहे आणि वाहतुकीचा भार जो आहे तो कमी होणार आहे. सोलापूर रोड आहे, मगरपट्टा रोड आहे, सिंहगड रोड आहे, कर्वे रोड आहे आणि मुंबई बेंगळुरू हायवे आहे. तर इथे वाहतूक कोंडी मोठ्या प्रमाणात होत असते, परंतु या मेट्रोला दिल्यामुळं जो वाहतूक कोंडी आहे ती कमी व्हायला मदत होईल आणि पुणेकरांना एक नवीन पर्याय जो आहे तो मिळणार आहे.
नक्कीच रामराजे, त्यामुळे हा निर्णय अतिशय महत्त्वाचा म्हणावा लागेल. धन्यवाद तुम्ही दिलेल्या या सविस्तर माहितीसाठी.